नमस्कार, मी साधना मुळे. मुंबई वचननामामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबई महानगरपालिकेच्या आर दक्षिण आणि पी उत्तर विभागातील हद्दीत एसव्ही रोड येथे मोठ्या प्रमाणात कंपन्या तसेच विकासक यांच्या जाहिराती लावून शहराला विद्रूप करून भ्रष्टाचाराच्या आखाड्यात अडकलेले अनुज्ञापन अधिकारी व लायसन्स इन्स्पेक्टर मोठ्या मस्तीत कंपन्या आणि विकासकाची मर्जी सांभाळून अनधिकृत जाहिरात फलक लावून शहराला विद्रूप करण्याचा विडा यांनी उचललेला आहे असे दिसून येत आहे. हायकोर्टाचे आदेश असतानाही हे अधिकारी त्या आदेशांना केराची टोपली दाखवत आहेत. अशा अधिकारी व इन्स्पेक्टर यांच्यावर कोर्ट ऑफ the condemn नुसार कारवाई करण्यात आली पाहिजे अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे.
आपल्या मुंबई वचननामा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.